यार, मतलब खोलू कहाँ पे खोलू नहीं अपने, मैंने सोचा चल ठीक है अपने पास ही खोलेंगे यार, नहीं ज़्यादा टेंशन. वाह वाह. तर मित्रांनो यार फायनली आपल्या गाडीचं आजपासून मी सुरुवात करतोय सर्व्हिस करणं. पहिले तर ऑइल बदली करू आणि नंतर मग एक गुड न्यूज द्यायची मित्रांनो तुम्हाला, पण नक्की थोडा वेळ थांबायला लागेल तुम्हाला, कारण की जिथपर्यंत मी होत नाही तिथपर्यंत. से हाय अखिल भाई, तेरे को भी डाल दूंगा अभी यूट्यूब पे. <laughs> बहुत काला हुआ है रे, नहीं बहुत खराब हुआ है ऑइल. हा ना मित्रांनो बघा यार, इतका खराब ऑइल झालेलं आहे बघा यार, दिसत असेल यार उन्हात हे किती खराब झालंय यार. तर गुड न्यूज अशी आहे की फायनली मित्रांनो यार आपली गाडी मोकळी झाले. मोकळी म्हणजे अशी मोकळी झाली की काय सांगू तुम्हाला, तुम्हाला सांगतोच, गुड न्यूज तुम्हाला देतोच पूर्णपणे. त्यानंतर थांबा. फायनली मित्रांनो यार सगळं झालं ऑइल बघा यार किती खराब झालेलं आहे, ह्यो एवढा खराब झालेला आहे ऑइल. काय राहणार आहे बरं सांगा तुम्ही बरं, कशी गाडी एव्हरेज देईल. फायनली झाला आमचा नाश्ता. सो भाऊ मंडळी आलेले आपल्याजवळ. काय पण सॉरी हा भावांनो, जरा आम्ही शूट करते वेळेस थोडंसं लेट केलो, पण <laughs> आला फायनली मेरे बचपन का यार. <laughs> खूप दिवसात माहिती आहे का, हा कधी कधी ना ब्लॉगमध्ये येत पण आहे हा, पण आज आला. कोणता दिवस पावलाय काय माहिती. <laughs> वहिनी हा आला माणूस. <laughs> हे वहिनीला सांग का बरं. हा ठीक आहे, सॉरी. नाही तर वहिनी तू माहिती का सांगशील की भाऊने मला नाही घेतला, हा माणूस एकटा आलेला आहे तर मी काय करू. पण ठीक आहे आलो, ठीक आहे. आणि वहिनी बघ काय मागवलंय आम्ही, जिलेबी, ती पण 10ची 4 दिल्यात बरोबर, दोघांना एक एक.
त्याच्यात तर मजा असते.
बरोबर. आणि छोट्या छोट्या गोष्टीत मजा असते.
अरे खा रे, तुला पाहिजे का?
खा रे, नाही नको, आपल्या व्ह्युअर मंडळीला लोक तिथं खातच असेल रे, पण ठीक आहे ना यार.
पण भावानो, चल खातो आणि नंतर मग भेटूया तुम्हाला, ठीक आहे, बाय. तर ठीक आहे वहिनी, फायनली भावेशला सोडलाय, हा येत असेल आता घरी. तर ठीक आहे, आणि दुकानात पण कस्टमर पण जास्त होते, त्याच्यामुळे मी जास्त काय मोठा व्हिडिओ आम्ही दोघं जण शूट नाही केला, त्याच्यामुळे सॉरी. आणि माहिती का भावानो, आपल्यासाठी गुड न्यूज अशी आहे, सकाळी मी आपली गाडी आपण जेव्हा गाडीचा आपण ऑइल चेंज केला तर मी तुम्हाला सांगितलं होतं की गुड न्यूज आहे. तर का नाही, गुड न्यूज अशी आहे की फायनली मित्रांनो आपली जी धन्नोची EMI complete झाले या महिन्यापासून. सो आजपासून जरा रिलॅक्स होण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आज काय नाही, पण खूप मोठा व्याजसारखा डोक्यावरनं उतरला. तर काय नाही, पण खरंच सांगू यार, EMIच्या गोष्टी आहेत ना यार, खरंच सांगतो, आपले व्ह्युअर मंडळी असेल मी त्यांना एकच सांगेन की यार व्याज सॉरी हे असतील ना, EMI वगैरे असतील ना यार, ते यार त्याच्यातून कर्जातून एकदाच फायनल बाहेर निघा. आज मला असं वाटतं की ज्याला इथं मी सॉरी सॉरी शिवा दिली मी, शिवी पडली माझ्या तोंडातून. पण भावानं माहिती आहे का, मी आज मला असं वाटतं का यार मी आज कितीतरी मोठ्यातून व्याजातून आज मोकला झालो. तर काय नाही, पण खरंच खूप आज थोडासा हलका मन वाटतंय. पण काय नाही, पण ठीक आहे, आपली फायनली आपली बाईक मोकली झाली यार, thank you. आणि तुम्ही पण मित्रांनो आपले व्ह्युअर मंडळीने पण घेतले असेल व्ह्यूज, जेवढा आपले आहेत व्ह्युअर मंडळी त्यांनी पण घेतले असेल गाडी, तर त्यांना मी एवढंच सांगेन की लवकरात लवकर आपला कर्ज मोकळं करा आणि या कर्जातून EMIच्या कर्जातून मोकळं व्हायचा प्रयत्न करा. तर ठीक आहे, तर हीच गुड न्यूज होती की आपली फायनली आपली धन्नो मोकली झालेली आहे. तर त्याचं आता काय, हे हा लास्टचा या महिन्यातला EMI होता, तो आता पेड झालेला आहे. तर त्याच्यामुळं काय आता थोडासा हलका मन आता झालेलं आहे, त्याच्यामुळं आता थोडासा या महिन्यापासून रिलॅक्समध्ये असणार आहे. तर काय नाही, पण फायनली आता आपली बाईक आपल्या स्वतःच्या हक्काची, आपल्या स्वतःच्या मालकीची झाली. तर ठीक आहे, आजपासून काय नाही, पण थोडंसं रिलॅक्समध्ये होण्याचं. तर ठीक आहे, चला आता भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय.